मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला की आपलंही आयुष्य असं घडत जातं, पण ते आयुष्य घडण्यामागे काही ना काहीतरी कारण असतं. कारण बघा ना, प्रत्येकाला असं वाटतं की नाही यार, आपण घडलं पाहिजे, कुठेतरी काहीतरी केलंच पाहिजे. तर मित्रांनो बघा, ते घडवणं हे आपल्या हातात आहे. मी तुम्हाला काही आज माहिती सांगणार आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला कसा स्ट्रगल करावा लागला आणि मी कशी पुढे आले. तर मग तुम्ही नेमकं म्हणजे मी तर असं म्हणेल की माझ्यासारखं स्ट्रगल करताय, याच्यापेक्षा हार्ड करताय की याच्यापेक्षा कमी करताय, तर हे सगळं तुम्हाला कमेंट करून मला कळवायचं आहे बरं का मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये बघा की प्रत्येकाचं आयुष्य असतं आणि ते काही ना काहीतरी वळणावरती घडत जातं. आणि तुम्हाला माहीत आहे का, मला कविताही खूप छान छान येतात आणि मी एक कवयित्री लेखिका पण आहे. तर म्हणजे अगदी फिल्म स्टोरीपासून मी ते लिहितच असते. माझी सुरुवात पहिल्यांदा अशी झाली की जेव्हा लॉकडाऊनच्या अगोदर मी एक काहीतरी असंच छोटे मोठे काम करत होते. माझं एक टेलर काम झालेलं आहे. मी स्वतः एक चांगली टेलर टीचिंग पण आहे आणि स्वतः चांगली मला म्हणजे जे काही टेलरिंगमध्ये जे सगळं इंटरेस्ट आहे, पण सध्या मी ते करत नाही आहे. मी ते सगळं सोडून दिलेलं आहे. मला थोडंसं आता पुढे पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर मग ते मी कुठेतरी बंद केलं. त्याच्यानंतर असंच करत करत पुढे जाताना एक पेपर प्लेट असतात बघा, त्याचाही मी व्यवसाय सुरू केला होता. अगदी घरातल्यांचा विरोध होता, पण तो न जुमानता, कारण मी एवढी जिद्दी आहे ना की मला जर एखादी गोष्ट करायची म्हटलं ना तर ती मी करणार आणि ती मी मिळवणार. हा तर माझा हट्टच आहे, पहिला माझा छंद म्हणलं तरी चालेल आणि त्या छंदालाच मी जोपासत आजपर्यंत मी तुमच्या पुढे आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये मला तेवढं सक्सेस मिळालं नाही. माझी मुलं लहान होती आणि त्याच्यामुळे ते कुठेतरी घेऊन जाणं आणि आणणं, ते सेल करणं मला खूप अवघड जात होतं. तर ते बंद केल्याच्यानंतर थोड्या दिवस घरातच बसले, पण मला चैन नव्हती पडत, कारण मला चैन पडतच नाही, बसवत नाही जाग्यावरती. तर त्याच्यानंतर मी काय केलं, कुठेतरी पेपर वाच, कुठेतरी TV बघ, कविता बघ, लेख बघ. मग ते लिहित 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 जात मी पेपरला द्यायला लागले. पेपरला माझी नावं आली, तिकडूनही मला कॉल येत होते की मॅडम खूप छान कविता लिहिली आणि खूप छान लिहिता, आवडला मला आणि मी तुम्हाला इथून पुढे काही ना काही अशा नवीन नवीन काही ना काही कविता, छान छान लेख वगैरे मी तुमच्यासाठी नक्कीच यूट्यूबला टाकत जाईल. तर मग मी ते करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये पण माझे कमीत कमी 3, 4, 5 वर्ष गेले की कुठेतरी फिल्मची स्टोरी लिही, कुणातरी एखाद्या डायरेक्टरला दाखव की सर प्लीज मला काम मिळेल का, मला रायटिंगचं काम मिळेल का, हे सगळं माझं चालू होतं. पण मला त्याच्यामध्ये कुठेही काही सक्सेस मिळालंच नाही. सध्या एक स्टोरी आहे, ती सध्या मार्केटमध्ये प्लॅन आहे चालू, पण अजून काही सक्सेस नाही आहे. आणि बस कविता लिहिणं, पण त्याच्यामधून मला काही प्रॉफिट मिळतच नव्हतं. फक्त एक जस्ट टाईम जात होता, टाईमपास म्हणून ते करायचं होतं. पण ते टाईमपास असं नाही म्हणणार, त्यांनी मला खूप त्या कवितेंनी, कथांनी मला खूप घडवलं, माझी लाईफ चेंज केली, माझे विचार बदलले, त्याच्यामधून मी स्वतःला कुठेतरी सुधारले. मग ते मी असं म्हणणार नाही की तो माझ्यासाठी टाईमपास होता. त्याच्यानंतर असेच एक ओळखीचे सर भेटले, ते म्हटले नाही आमच्याकडे डान्स क्लास आहे, मग आम्ही डान्स क्लास घेतो. म्हटलं मग मला तरी काय, लगेचच माझी टूप पेटली, वा सर तुम्ही हे करता ना, मग मलाही त्याची थोडीशी आयडिया द्या. ठीक आहे, सरांनी सांगितलं. मग सरांनी सांगितल्यानंतर मी त्या सरांना न सांगताच पाठीमागे डान्स क्लास चालू केला. मग आमच्या एरियामध्ये एक छोटंसं एक मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये छोट्या छोट्या मुलांचे क्लासेस घ्यायला चालू केले. मला तर डान्स येत नव्हता, कळतही नव्हतं काय करायचं काय नाही करायचं. माझ्याकडे तो जे म्हणतात ना साऊंड पण नव्हता, काहीच नव्हतं. पण ठीक आहे, बाजूवाल्यांकडून माग, याच्याकडून माग, त्याच्याकडून माग, असं करत करत मी तिथपर्यंत आले. बरं ठीक आहे, मुलं मला मिळाली, एक जास्त पैसे नाही पण थोडेफार मिळायला लागले, 1000 2000 3000 महिन्याचे. ठीक आहे, माझ्यासाठी ते खूप खूप होतं. पण त्याच्यानंतर लॉकडाऊन झालं, लॉकडाऊन नंतर होतं ते पण बंद झालं, आता काय करायचं. त्यानंतर मग असेच काही 4-5 महिने तर सगळ्यांचे असे खूप सारे वर्ष वर्ष मी म्हणा लोकांच्या वायाला गेले, तर माझे 5-6 महिने वायाला गेले. त्याच्यानंतर मुलांची जी ऑनलाईन शाळा चालू झाली ना, तर त्या ऑनलाईनच्या शाळेतून मला कळालं की हे ऑनलाईन असं असतं. मग त्याच्यानंतर फेसबुकला बघ, यूट्यूबला बघ, असं बघत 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 मी कुठेतरी स्वतःचे ऑनलाईन क्लासेस चालू केले. आणि ते ऑनलाईन आता मी योगा, डान्स, वर्कआउट, आता माझ्याकडे टीचरही नव्हत्या ऑनलाईनसाठी आणि ऑफलाईनचा तर काही विषयच नव्हता त्यावेळेस, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर मग मी असं करत करत मग ते कुठेतरी त्याच्यासाठी फेसबुकला पोस्ट टाकून टाकून एक ट्रेनर मिळवल्या मी, सगळ्या ट्रेनर मिळवल्या, छान मिळाल्या, मला सपोर्ट छान मिळाला. पण आता ट्रेनर मिळाल्या, आता कस्टमर कुठून आणायचे? आता फेसबुकला पोस्ट टाकली तर त्या ज्या लेडीज यायच्या विचारायच्या, मॅडम 400 रुपये घ्या, 500 रुपये घ्या. ठीक आहे बाबा, आपण चालू तर करूया. मला एक्सपिरियन्स येत येत गेला. मग एके दिवशी मला असंच कोणीतरी सांगितलं की तुम्हाला कस्टमरसाठी तुम्ही जर डिजिटल मार्केटिंग कोर्स केला ना, तुमच्यासाठी बेस्ट होईल. मग असंच मी म्हटलं, अरे डिजिटल मार्केटिंग म्हणजे नेमकं काय? त्याच्यासाठी खूप हाय लेवलची इंग्लिश लागते आणि ती इंग्लिश तर मला येतच नाही आहे, मग मी काय करू? तर मला त्यांनी सांगितलं, मी जजडाईलला तुम्ही इन्क्वायरी करा. मी जजडाईलला इन्क्वायरी केली.
तर जस्ट डायलला इन्क्वायरी केल्या, मला समोरून कॉल आला की तुम्हाला digital marketing शिकायचं आहे. तर हो म्हटलं, ठीक आहे. त्यांनी त्यांची फीज वगैरे सांगितली, खूप सारी फीज सांगितली होती बरं का, पण मलाही त्यातली आयडिया नव्हती, त्याच्यामुळं मी ती फीज भरण्यासाठी ॲग्री झाले. मी त्यांची ती फीज पे केली आणि मी digital marketing शिकले. बरं, आता digital marketing शिकल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला लॅपटॉपची गरजच आहे. बरं, मी म्हटलं ठीक आहे, मी लॅपटॉपही मग मी काही थोडेफार पैसे होते ते भरून मग मी लॅपटॉपही घेतला. आणि त्यावेळेस मला तरी असं वाटायचं की अरे यार, लॅपटॉप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, पण आत्ता माझ्यासाठी खूप छोटी गोष्ट झालेली आहे ती, कारण मी स्वतःला चेंज केलेलं आहे. तर मग त्याच्यानंतर मी लॅपटॉपही घेतला, डिजिटल मार्केटिंग कोर्सही केला आणि माझं क्लासेसही खूप छान चालले होते. ट्रेनर लोकांना पेमेंट देऊन मलाही चांगलं पेमेंट मिळत होतं आणि मी खूप खुश होते एकदम. म्हणजे मी म्हणाल की माझं जीवन एकदम हॅपी लाईफ चाललं होतं. आणि त्याच्यानंतर मग मला ते डिजिटलचा एक्सपिरियन्स येत गेला. मग मी व्हिडिओ एडिटिंग कोर्स केला, त्याच्यामध्ये मग थंबनेल कसे बनवायचे, graphic designing, video editing, reel editing, totally मला त्याची माहिती मिळाली. मग आता तिथे कुठेतरी माझा तो एक टर्निंग पॉईंट झाला, एक कुठेतरी चांगले मला त्याच्यातून माहिती मिळाली आणि माझं चांगलं आयुष्य मी घडत गेले. मग त्याच्यानंतर मी क्लासेसमधून मला चांगले पैसे मिळत होते, पण तुम्हाला माहीत आहे की एकदा माणसाला पैसा मिळायला लागला की त्यांना दुसरं पुढचं काही ना काहीतरी सुचत जातं. मग मला डिजिटलचे जे काही कोर्स होते ते कंटिन्यू फेसबुकला यायचे की आमचं ट्रेनिंग घ्या, आमचं ट्रेनिंग घ्या, कोर्स जॉईनिंग करा, एवढ्याला करा, तेवढ्याला. मग मी ते सेमिनार अटेंड करायला लागले. मग ते सेमिनार अटेंड केल्याच्या नंतर हे असे बोलतात, असे सांगतात, हे तर मला येतं, मला बोलायला येतं, मी बोलू शकते. मग मी कुठेतरी माझा माइंड पुढे घेऊन आले आणि मी डिजिटल मार्केटिंग कोर्स चालू केले आणि मी दुसऱ्यांचं बिझनेस मार्केटिंग करायला घेतले. आणि मग मला कुठे ना कुठे हळूहळू हळूहळू सक्सेस मिळायला लागले. आणि आत्ता म्हटलं तर ना, मी माझ्या लाईफमध्ये खूप खुश आहे, मी खूप सक्सेसफुल आहे. आणि त्याच्यामधून मला तरी असं वाटतं की मी याच्यापेक्षा खूप काही घडू शकते, घडवणार आणि घडणार, आणि मी मात्र पुढे जाणार. मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश असा, मी एक तुम्हाला टाइमपास म्हणून नव्हते सांगत, मी माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी घडलेल्या, जो मी माझ्यासाठी ॲक्सिडंट म्हणेल, पण तो ॲक्सिडंट माझ्यासाठी माझं आयुष्य करिअर घडवणारा होता, घडवलं आणि घडले. तर तुम्ही, मला नव्हतं असं वाटत की मी इथपर्यंत घडेल आणि इथपर्यंत काहीतरी करेल. तर तुम्हाला जर माझ्यासारखं स्ट्रगल असेल, ते घडवायचं असेल, मलाही खूप विरोध झाला, घरातल्यांचा विरोध झाला, बाहेरून काही म्हणजे बाहेर तर आपल्याला काय आपलं ऑनलाईन मार्केटिंग होतं, त्याच्यामुळे मला तिकडनं सपोर्ट मिळत होता. जे काही मी क्लासेस घेत होते, ओनली लेडीज होत्या, त्याच्यामुळे मला तिकडून सपोर्ट मिळत होता, पैसे मिळत होते, त्याच्यामुळे मग मला काही तेवढं माझ्यासाठी ते अवघड वाटत नव्हतं.
पण आता कुठेतरी मी स्वतःमध्ये खूप सारे चेंजेस करत करत मी आज माझं आयुष्य घडवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखं तुमचं आयुष्य घडवा. कुठेतरी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती या टाइमपास सोडून द्या. टाइमपास हा आयुष्यातला कट करून टाका, त्याला कुठलाही अर्थ ठेवूच नका तुम्ही. आणि आता आपल्याला कुठे तर ना कुठेतरी आपलं आयुष्य जगायचं आहे. जे झालं गेलं, जेवढे दिवस गेले जाऊ द्या मरू द्या, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. पण आता जे कुठेतरी पुढचे दिवस येणार आहे ते कुठेतरी आपल्या आयुष्यातले चांगले घेऊन या मित्रांनो. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सपोर्ट करेल. तर आपल्याकडे डिजिटल मार्केटिंगचे कोर्स शिकवले जातात, अगदी महिलांसाठी खूप कमी बजेटमध्ये आहेत ते. तुम्ही नक्की हे कोर्स आपल्याकडे जॉईनिंग करा, स्वतःला कुठेतरी घडवा, स्वतःची लाईफ घडवा, स्वतःला कुठेतरी बदल करा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्रिप्शन घ्या, तुम्हाला नक्की डिजिटलविषयी काही ना काहीतरी माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी मानते. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.